बामणी गावातून आलो.
आम्ही अहमदपूरमधून आले, अहमदपूर तालुक्यातून आलोय आम्ही, खरबवाडीतून आलोय, खरबवाडीतून.
इथून 70 किलोमीटर आहे. इथून 70 किलोमीटर आहे. खंडाळीमधून आलो आम्ही. आता आम्हाला इथून जायचं म्हणलं की घरी 10 वाजतात.
70 किलोमीटर आहे इथून.
गीर तालुक्यामधून आलेलो आहे आम्ही.
काय करायचं?
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की आता जिल्हाभरातून लोक आले. लातूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून नटून थटून मिरवणाऱ्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे कुठे आहेत? कामगार प्रश्न विचारतायत. पालकमंत्री म्हणून कोट घालून मिरवणारे शिवेंद्रराजे भोसले कुठे आहेत? महानगरपालिका आणि जिल्हा परिषद आपल्या आपल्या हातामध्ये आले म्हणून जल्लोषामध्ये नाचणारे आमदार अमित देशमुख कुठे आहेत? हा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. नमस्कार, मी विक्रांत शंकी आणि आपण पाहताय Maharashtra Jivan News. मी आहे आता लातूर शहरातील 12 नंबर या परिसरामध्ये. या ठिकाणी माझ्या पाठीमागे पाहू शकता आपण जी शेकडो महिला आणि पुरुषांची गर्दी आहे ती कामगार कल्याणकारी मंडळाच्या समोर जमलेली गर्दी आहे. कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून जे बांधकाम कामगार असतील किंवा इतर इमारतीशी संबंधित कामगार असतील त्यांना गृहोपयोगी किट म्हणजे संसार उपयोगी जे काही साहित्य लागत आहे ते या ठिकाणी मोफत पद्धतीने दिलं जातं. ही एक शासनाची योजना आहे. मात्र या ठिकाणी काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित होतात. लोकांची आपण चर्चा करणार आहोत, पण ते प्रश्न उपस्थित करणं सुद्धा मला महत्त्वाचं वाटते. सर्वात प्रथम आता उन्हाळा सुरू झालेला आहे, मात्र या उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी जे कामगार आलेले आहेत त्यांना कुठल्याही प्रकारे सावलीची किंवा टेंटची व्यवस्था प्रशासनाकडून केलेली नाही. त्याचबरोबर लोकांना पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही आणि या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून साधा होमगार्ड सुद्धा या ठिकाणी उपस्थित नाही की कुठल्याही प्रकारे पोलीस प्रशासनाची मदत आपण म्हणूया कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने या ठिकाणी नाही. आपण लोकांशी चर्चा करूया. आपल्यासोबत काही बांधकाम कामगार आहेत. सर, काय सांगाल, किती वेळापासून इथे थांबलेला आहात आणि काय काय अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागत?
आम्ही सकाळी 10 ते 10:30 वाजल्यापासून इथं थांबलेलो आहे.
बर.
त्याच्यामुळे तर पाण्याची सुविधा नाही, नाही तर काही होमगार्डची सुविधा नाही, ना कोणी आम्हाला सेफ्टीसाठी तरी काहीच नाही आहे. मेन म्हणलं तर हे ऊन लागतंय, पाणी नाही आहे. आणि इथं मेन म्हणलं तर पोलीस वगैरे पोलीस प्रशासन तर नाहीच नाही आहे. इथं गर्दी अशी आहे की एकामेकाला धक्का देऊन लोक असं पुढे जायला लागले. तर मेन म्हणलं तर इथं लाईन लावायला कोणी नाही आहे, सरळ माणूस चालले.
बर बर
आणि मेन म्हणलं तर तिथं एक माणूस थांबलेला आहे, तो माणूस पाठीमागच्या माणसाला पुढे घेऊन चाललाय.
बर.
तो दिसत असेल तुम्हाला, पाठीमागच्या माणसाला पुढे घेऊन चाललाय, मागून माणसं बोलवून आतमध्ये घेऊन चाललाय. तर आम्ही लाईनमध्ये थांबणारे माणसं काय करायचे, आम्हाला प्रश्न पडलेला आहे.
तर आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महिला सुद्धा अतिशय उन्हामध्ये थांबलेल्या आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. या ठिकाणी त्यांना कोणत्या कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे प्रामुख्याने ते आपण पाहूया. काय सांगाल ताई, किती वाजेपासून तुम्ही इथे थांबलात आणि काय?
आम्ही सकाळी 7 वाजल्यापासून आहेत सर इथे. त्यांचा नेटचा प्रॉब्लेम चालू आहे.
बर
नेट नसल्यामुळे आम्ही इथं उन्हात थांबलोत, पाणी नाही प्यायला, उन्हात थांबलोत. लहान लहान लेकरं आहेत, कुणाची कोण सावलीला थांबलेत, बायका ओरडायला लागलेत, कुणीच आमच्याकडे लक्ष देईना झाले.
बर
आम्ही 11 वाजल्यापासून थांबला बघा.
बर.
हां, 11 वाजल्यापासून थांबला तर बघा इथं काय बारीला थांबल्या थांबल्या चक्कर येऊ आम्हाला इथं.
कसं करावं लागेल?
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था प्रशासनाकडून
काहीच नाही व्यवस्था ना व्यवस्था. इथं भांडे न्यायला आला हो का? भांडे न्यायला आला तर इथं काय भांडे द्यायचं आकार नाही, मिशनच बंद पडल्या 2-3 बाऱ्या. ते बी तर काय करल्या, मिशन ऑनलाईन बंद आहे मिळत.
आता जे लोक काही बॉक्स घेऊन जाताना दिसले ते कोण आहेत, त्यांना कसं दिलं गेलं चालेल?
आता त्याचा नंबर आला का? आता चालू झालंय ते.
तसं नाही, आम्ही किती वाजल्यापासून आलो इथं?
बर,
12 वाजल्यापासून. मग या लोकांनी त्यांचं ऑफ ठेवलं ते सगळं. एक तर नेटवर्क चालणार हे चालणार म्हणत होते, पण खरं जे आहे ते सांगायला पाहिजे का नाही त्यांनी?
सांगा सांगा खरं सांगा.
एवढ्या उन्हामध्ये आम्ही थांबलो इथं, कशासाठी थांबलाव?
त्याने बकुळ करल्या तो त्यानं तीन मशीन आणल्या बघतील मी बी, पण वरून काय आहे का ते बघा.
हा नाही बरोबर आहे, पण त्यांनी एकतर भांडे मिळणार आहेत नाही मिळणार सांगायचं तरी कमीत कमी एवढं तरी.
म्हणजे तुम्हाला मध्ये काय सुरू आहे त्याची काहीच आयडिया नाही ना?
एवढं काहीच नाही आयडिया, सगळं बंद आहे.
आयडिया नाही.
आणि सिक्युरिटी तिथून ओरडायला सुरू आहेत की म्हणजे नाही चालूच नाही, होणारच नाही, भेटणारच नाही, सोमवार पडून या असं या.
या म्हणलं ह्या दिवशी आलो,
मग तारीख कशाला द्यायची ऑनलाईन तरी आम्हाला?
त्या दिवशी या म्हणून 11 तारखेला म्हणल्या ते या 11
ऑनलाईन तारखा दिल्यात का?
ऑनलाईन तारीख असल्याशिवाय आम्ही कसं आलो?
तारखेला या.
ऑनलाईन दिल्यात, आजची दिली आहे.
हा आजचीच आहे.
तरी पण देणार झाले तर सकाळी 9 वाजल्यापासून आला होता, नुसतं बायका मागल्या पुढच्या आणि पुढच्या मागच्या गेल्या, त्यांचे त्यांचे घेऊ लागलेत त्यांनी, आम्हाला देणं झालेत त्यांनी काहीच विचारून बोलून.
देणार का?
हा
मग आता आज जर समजा दिलं नाही तर तुम्हाला परत उद्या यावं लागेल किंवा
अजून दुसरा फॉर्म भरा म्हणतात आम्हाला, अजून त्यांनी दुसरे मग दुसरा फॉर्म भरा म्हणतात त्यांनी.
तर आपण पाहू शकता कामगार कल्याण मंडळाचा अतिशय भोंगळ कारभार या ठिकाणी समोर दिसतोय. एकतर आजची जी ऑनलाईन तारीख या ठिकाणी महिलांना किंवा संबंधित कामगारांना दिलेली आहे तर त्या तारखेमध्ये तरी भांडे मिळण्याची चिन्ह दिसत नाहीत. कारण सकाळी 8-9 वाजेपासून मला वाटते भल्या भल्या पहाटेपासून म्हणायला हरकत नाही, भल्या पहाटेपासून या ठिकाणी सगळे कामगार, त्यामध्ये महिला आणि पुरुषांचा समावेश आहे, ते थांबलेले आहेत. मात्र प्रशासनाचं कोणत्याही प्रकारे इकडे त्यांच्याकडे लक्ष नाही. आणि समजा उद्या जर त्यांना भांडे मिळवायचे असतील तर परत त्यांना सेम प्रक्रिया करावी लागणार आहे, परत फॉर्म भरावा लागणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये ही महिलांची रांग आहे, पुरुषांची रांग आहे. बांधकाम कामगार कल्याण मंडळाची जी ओव्हरऑल अथॉरिटी आहे त्यांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे. खरं तर आपण ज्यावेळेस भारत देशामध्ये भारताचं संविधान आपण स्वीकारलं त्यावेळेस कल्याणकारी राज्य, लोकांच्या कल्याणाचं राज्य, एक वेलफेअर स्टेट म्हणून आपण ती प्रक्रिया स्वीकारलेली आहे. मात्र अशा प्रकारचं जर वेलफेअर स्टेट असेल तर या ठिकाणी लोकांचा प्रशासनावरचा विश्वास उडायला वेळ लागणार नाही असं मला वाटतंय. आपल्यासोबत पुरुष सुद्धा आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत.
पहाटे 5 वाजल्यापासून बाया उभारल्या आहेत, सगळे लोक गडी, भरपूर गर्दी आहे आणि अन्न नाही, पाणी नाही, त्या भरपूर गरमी होते, बाया बाया चक्कर येऊन पडतात, अक्षरशः बाया येऊन चक्कर पडल्या.
लहान बाळा घेऊन, लेकरं घेऊन येत.
दवाखान्यात स्वतः मी घेऊन गेलेलो होतो. तरी असे अडथळा न येतात जास्तीत जास्त तालुक्यामध्ये जर ते हे करून ठेवले कॅम्प तर सुविधा होऊन जाईल सगळ्यांना.
आता लांबून आलो आम्ही तर निलंगा तालुक्यातून बामणी गावातून आलो.
जिल्हाभराचं सगळीकडे एकत्र
आम्ही अहमदपूरमधून आले, अहमदपूर तालुक्यातून आलोय आम्ही, खंडाळीमधून आलो, खरबवाडीतून आलोय, खरबवाडीतून.
इथून 70 किलोमीटर आहे, इथून 70 किलोमीटर आहे. आता आम्हाला इथून जायचं म्हणलं की घरी 10 वाजतात.
70 किलोमीटर आहे इथून.
उदगीर तालुक्यामधून आलेले आहे आम्ही.
काय करायचं?
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की आता जिल्हाभरातून लोक आलेत आणि जिल्ह्याचा सगळा लोड आता इथंच आहे.
इथंच आहे.
माझा
जे बाहेर लोक थांबलेत ना, फॉर्म भरण्यासाठी लूटमार चालू आहे. हा, फॉर्म भरण्याचे एका फॉर्मचे 100 रुपये असे प्रति हे घ्यायले, 4 फॉर्मचे 400 रुपये घ्यायलेत. प्रिंटआउट काढायचे 200 रुपये घ्यायलेत. मी अक्षरशः सकाळी 8 वाजल्यापासून थांबलेला आहे. निलंगा तालुक्यातून सोनखेड गावातून आलेला आहे.
मला एकच म्हणायचं आहे की सकाळपासून जवळपास 5 वाजल्यापासून महिला आणि पुरुष थांबलेत. म्हणजे रोजगारी आहे म्हणजे ह्याला काही बघायचं नाही का शासनाने?
त्या कामगारांना कसल्याही प्रकारची व्यवस्था प्रशासनाकडून केली गेली नाही.
सकाळी जवळपास 7 वाजल्यापासून अक्षरशः आज 3 वाजले, 3:30 वाजले तर आणखीन सुद्धा उन्हातच आहेत.
यासाठी संबंधित कार्यालयामध्ये उपस्थित
म्हणजे
कुठलीच पाणी
अधिकारी कोण आहे अशी
मजुरांना वाऱ्यावर सोडलेलं.
मजुरांना वाऱ्यावर सोडलेला आहे, मजुराचा मालिक कोणी नाही.
विचारणा केली असता त्या ठिकाणी कोणतेही अधिकारी उपस्थित नसल्याचे दिसून आले.
आणि इलेक्शन आल्याच्यानंतर सगळे हातपाय पडत फिरतात आणि इथं लक्ष द्यायला पाहिजे. लातूर जिल्हा हे अख्खा आपल्या महाराष्ट्रामध्ये गाजलेला जिल्हा आहे शिक्षणामध्ये, तर एवढी मजुराची हाल बेकार होत आहे. आणि ह्या कर्मचाऱ्याला बाहेर लावा म्हटलं तर इथं बारी लावा कोण नाही. अक्षरशः महिलांचे आता भांडणं झाले दोघा तिघाचे, भांडणं येऊन ते मारामारी करलं तर सुद्धा ते कोणी बाहेर यायला तयार नाहीत कर्मचारी. वाटणं होत नाही, आज काय करायचं ते तुम्हाला करा, असं उलट भाषा बोलत आहेत सगळ्यांनी. आणि
तर आपण पाहू शकता आकाश सर नावाचे कुणीतरी अधिकारी या ठिकाणी आहेत आणि ते इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये असंतोष निर्माण झालेला असताना कार्यालयामध्ये नाहीत, ते कुठेतरी बाहेर गेलं असल्याचं कर्मचारी या ठिकाणी सांगतात. तर कामगार कल्याण मंडळाचा अशा प्रकारे एक बोगस आणि भोंगळ कारभार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समोर येताना आपण पाहतो. कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून नटून थटून मिरवणाऱ्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे कुठे आहेत? कामगार प्रश्न विचारतायत. पालकमंत्री म्हणून कोट घालून मिरवणारे शिवेंद्रराजे भोसले कुठे आहेत? महानगरपालिका आणि जिल्हा परिषद आपल्या आपल्या हातामध्ये आले म्हणून जल्लोषामध्ये नाचणारे आमदार अमित देशमुख कुठे आहेत? हा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. तर लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, पालकमंत्री असतील आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी या घटनेकडं लक्ष दिलं पाहिजे आणि कामगारांचं एक प्रकारे होणारी पिळवणूक, कामगारांची प्रशासनाकडून सरकारकडून होणारं शोषण इथं थांबलं पाहिजे, अशा प्रकारची भावना मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कामगारांमध्ये निर्माण होत आहे. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन अनुभवसह महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.